Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज भारतीय संविधान दिवस आणि त्यानिमित्तानं संविधानाविषयी थोडीफार माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी म्हणून हा खास व्हिडिओ. मला समजा कोणी विचारलं की तुम्हाला सगळ्यात जास्त आदर कोणाचा वाटतो, तर माझं उत्तर असेल की ज्या लोकांनी समाजासाठी वेगळं काम केलेलं आहे त्या व्यक्ती मला देवासमान आहेत. त्यामध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी हे संविधान लिहिलेलं आहे त्यांना शतशः नमन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. या देशामध्ये कुणीच कुणाचे रिमोट कंट्रोल होऊ शकत नाही. या देशाचा एकच रिमोट कंट्रोल आहे आणि तो म्हणजे आपले संविधान. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सगळ्यांनाच ते वरदान आहे. ते म्हणजेच माझ्या बाबांनी म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले भारताचे संविधान आहे. आज 26 नोव्हेंबर म्हणजेच भारताचा संविधान दिवस. तुम्हा सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जे हक्क पाहिजे सारेच दान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते. आयुष्यमान करते कमजोर भारताला, सुटला तोल आमचा सावधान करते लोकांना. जे लोकांनी लोकांकडून लोकांच्यासाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही राज्य. आणि ही लोकशाही जी आहे ते बळकट करण्याचं काम कोण करत असेल तर ते आहे भारताचे संविधान. विचार करा, एका कुटुंबामध्ये जर भावंड असतील तर ती देखील एकत्र राहू शकत नाही. परंतु या आपल्या भारतामध्ये अनेक भाषा, अनेक प्रांत, विविध संस्कृती, विविध धर्म, पंथ आहेत, तरी सुद्धा आपली जी संस्कृती आहे ती टिकून आहे आणि सर्वजण गुण्या गोविंदाने एकत्र राहत आहेत, ते फक्त या संविधानामुळेच. संविधान नव्हते तेव्हा आपण परकीयांचे गुलाम होतो. भारतीय संविधानाने सर्वांना समान अधिकार दिलेले आहेत. भारतीय संविधान हे भारतीय नागरिकांचे मूलभूत हक्क, अधिकार, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या यांची दिशा ठरवणारा एक ऐतिहासिक ग्रंथ आहे. संविधानाने सर्वांना एकत्र गुंफलेले आहे.
संविधानामुळेच देश चालतो आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांची जोपासना संविधानाने केली आणि या संविधानामुळे मिळालेल्या अधिकारांची जाणीव प्रत्येक नागरिकाला व्हावी म्हणून शालेय अभ्यासक्रमामध्ये सुद्धा भारतीय संविधानाचे महत्त्व या विषयाचा समावेश केलेला आहे. भारतीय संविधान जे आहे त्याचं वेगळेपण सांगायचं झालं तर हे जगातले सर्वात मोठे हस्तलिखित संविधान आहे. भारतीय राज्यघटना जी आहे ती संविधान सभेने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारली आणि 26 जानेवारी 1950 पासून ही राज्यघटना जी आहे ती लागू करण्यात आली. भारत सरकारने 2015ला प्रथमच हा संविधान दिन जो आहे तो साजरा केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या योगदानाचं जे स्मरण आहे ते स्मरण करण्यासाठी आणि संविधानाचं महत्त्व जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा संविधान दिन साजरा केला जातो. भारतीय संविधान जे आहे हे 25 भागांमध्ये विभागलेले असून त्यामध्ये 448 आर्टिकल्स आहेत आणि 12 पत्रके आहेत. हे संविधान लिहिण्यासाठी जवळजवळ 6 महिने इतका कालावधी लागला होता. संविधान बनवण्यासाठी पहिली सभा 19 डिसेंबर 1946ला झाली होती आणि हे संविधान बनवण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले होते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मुख्य समितीचे अध्यक्ष होते. भारतीय संविधान जे आहे ते 26 नोव्हेंबर 1949ला पूर्णपणे तयार झाले, परंतु अधिकृत रूपाने 26 जानेवारी 1960ला लागू करण्यात आले आणि हाच दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे पहिले कायदा मंत्री आणि मसुदा समितीचे पहिले अध्यक्ष होते. त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखलं जातं. भारतीय संविधान हे हस्तलिखित असावे अशी नेहरूंची इच्छा होती. बिहारी नारायण रायजादा यांनी कॅलिग्राफीची कला अवगत असल्यामुळे याची जबाबदारी त्यांना देण्यामध्ये आली आणि संविधान लिहिण्यासाठी 254 दौत आणि 303 पेन वापरण्यात आले. तसेच शांतिनिकेतनमधील कलाकारांनी भारतीय संविधानातील संपूर्ण हस्तकला पूर्ण केली आणि भारतीय संविधानाची मूळ प्रत संसदेच्या वाचनालयातील हेलियमने भरलेल्या बॉक्समध्ये ठेवली आहे. 2015मध्ये भारत सरकारने 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला.
2015 हे वर्ष यासाठी विशेष ठरले, कारण त्या वर्षी राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर आंबेडकर यांची 125वी जयंती साजरी करण्यात आली. संविधानातील बरेच भाग America, Germany, Ireland, Australia, Canada, जपानच्या संविधानामधून घेतले गेले आहेत. यामध्ये देशातील नागरिकांचे मूलभूत अधिकार, कर्तव्ये, सरकारची भूमिका, पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांचे अधिकार त्यांचे वर्णन केलेले आहे. विधिमंडळ, न्यायपालिका यांचे काम काय आहे ते भारत सरकारने 2015मध्ये प्रथमच संविधान दिन साजरा केला. सॉरी, देश चालवताना त्यांची भूमिका काय असावी अशा या सर्व गोष्टी राज्यघटनेमध्ये नमूद केल्या आहेत. आणि या संविधान दिनी आपण आपली मूलभूत कर्तव्ये आणि देशाचे कायदे आयुष्यभर पाळण्याची शपथ घेतली पाहिजे. देशाचा एक चांगला आणि जबाबदार नागरिक बनण्याने संविधानाचा उद्देश तर पूर्ण होईलच, शिवाय संविधान निर्मात्यांच्या स्वप्नातील राष्ट्रही घडेल. आर्थिक विषमतेची खोल दरी कमी करूनच राज्यघटनेचे उद्दिष्ट जे आहे ते पूर्ण होईल. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, रुतबा हर इंसान को संविधान से मिला है, तिरंगा इस आसमान को संविधान से मिला है, औरों को जो मिला वह मुकद्दर से मिला है, हमें तो मुकद्दर में भी संविधान ही मिला है. जय हिंद, जय भारत.